भोगीची भाजी तर सगळ्यांनीच खूप वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली असेल किंवा तुम्ही पाहिलीही असेल, पण आज आपण सोलापुरी पद्धतीने छान भोगीची भाजी करणार आहोत. म्हणून कुठेही व्हिडिओ स्किप न करता पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन पदार्थ तुम्हाला बघायला मिळतील. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा Mane, मानेच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
भोगीच्या भाजीचे इथे साहित्य बघणार आहोत आपण. इथे मी 2 गाजर त्याचे छोटे छोटे काप तयार करून घेतले आहेत. म्हणजेच 1 वाटी गाजर घेतला आहे, त्याच वाटीच्या प्रमाणे 1 वाटी फ्लॉवर घेतला आहे. फ्लॉवर स्वच्छ धुवून स्वच्छ साफ करून घेतले आहेत. 1 वाटी इथे घेवड्याच्या शेंगा आहेत, घेवड्याच्या शेंगाही सोलून घेतले आहेत. 1 वाटी मटारचे दाणे घेतले आहेत आणि 1 वाटीच्या प्रमाणेच इथे घेवड्यांच्या बियाही घेतल्या आहेत. 3 वांगे घेतले आहेत आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे. अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. सुकं खोबरं इथं मी खिसून घेतलं आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घेतला आहे आणि अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि सोलापुरी घरचा काळा मसाला घेतला आहे 1 चमचा. आणि इथे मीडियम साईजचा कांदा लांब असा चिरून घेतला आहे. सुरुवातीला इथे आपण खोबरे भाजून घेणार आहोत. खोबरे इथे भाजण्यासाठी आधीच कढई गरम होण्यासाठी ठेवली होती. गॅस आपला लो टू मीडियम हीटवर ठेवून खोबरे आपले गोल्डन ब्राऊन रंगाला येऊपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनिटांसाठी ते खोबरे भाजून रेडी झाले आहे, तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण उभा चिरून घेतलेला कांदा लालसर रंगाला येऊपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेलावर कांदा छान परतवून लाल रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा इथे लो टू मीडियम हीटवर भाजण्यासाठी साधारण 5 ते 6 मिनिटं लागत आहेत आणि इथे आपला कांदा छान भाजून रेडी झाला आहे, तर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे आपली कढई गरमच आहे आणि याच कढईमध्ये आपण भाजी फोडणी घालून घेणार आहोत. साधारण इथे मी 3 माप तेल घालून घेत आहे. जो तेलाचा माप असतो त्या मापाच्या प्रमाणे इथे मी 3 माप तेल घालून घेत आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण 1 चमचा तीळ घालून घेणार आहोत. तीळ छान तडतडले की आपण त्यामध्ये भाज्या घालून घेणार आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण गाजर घालून घेणार आहोत आणि त्यानंतर फ्लावर घालून घेणार आहोत.
यामध्ये आपण घेवडाही घालून घेणार आहोत. फ्लावर, गाजर आणि घेवड्याच्या शेंगा आधी तेलामध्ये थोडे 2-3 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट आता आपण घालून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट घालून छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण लावून 5 मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं झाली आहे, झाकण उघडून आपण परत एकदा त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं भाजीचा वास सुटला आहे.
आणखीन काही मसाले घालण्याची
अगोदरच वास छान येत आहे. आपण यामध्ये मटार आणि घेवड्याच्या बिया एकत्र करून घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये वांग्याचे मी इथे मोठे काप करून घेतले आहेत. वांग्याचे कापही आपण यामध्ये घालून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावर परत एकदा वाफून घेणार आहोत. भाजी तोपर्यंत वाफून होते तोपर्यंत आपण टोमॅटोचा गर काढून घेणार आहोत. इथे मिक्सरला आपण एक टोमॅटो फिरवून घ्यायचा आहे. भाज्यांमध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मिक्सरमधून तयार केलेले आपण टोमॅटोची प्युरी काढून घ्यायची आहे. तयार प्युरी आपण कढईमध्ये घालून टोमॅटोचा गर आपण सर्व भाज्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परतवून घेणार आहोत. टोमॅटोची प्युरी सर्व बाजूने एकजीव झाल्यानंतर 5 ते 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपण याला झाकण लावून 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेणार आहोत. मिठाच्या पाण्याने आणि टोमॅटोच्या प्युरीने आपली भाजी जोपर्यंत शिजत आहे तोपर्यंत इथे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे सर्वात पहिल्यांदा कांदा आणि खोबरं मी घालून घेतलं आहे. बारीक अशी आपल्याला पेस्ट तयार करायची आहे. 5 मिनटं झाली आहे तर झाकण उघडून बघू शकता इथे टोमॅटोचं पाणी आणि मिठाचं पाणी छान भाज्यांना सुटलं आहे आणि छान खमंग असा वासही येत आहे भाजीचा. तर आपण आता तयार करून घेतलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण यामध्ये घालून घेणार आहोत. अजिबात भाजीला कच्चापणा वगैरे असं काही राहत नाही. छान आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालून छान असं मिक्स करून परत एकदा परतवून घेणार आहोत. परत एकदा भाजी आपण खोबरं आणि कांद्याच्या वाटणामध्ये छान असं परतवून घेणार आहोत. 5 ते 6 मिनिटांसाठी परत झाकण लावून खोबऱ्याच्या वाटणामध्ये भाजीला छान शिजवून द्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं झाली आहे तर इथे बघू शकता स्वतःहूनच भाजीला छान असं पाणी सुटलं आहे खोबऱ्याच्या वाटणाचं वगैरे. तर आपण इथे ड्राय मसाले घालून घेणार आहोत आणि परत एकदा त्याला छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता भाजी आपली खूप सुंदर अशी दिसत आहे. तर आपण तेलावरच छान वाफून घेतल्यामुळे आपले वांगे आणि गाजर वगैरे अर्धे कच्चे शिजून तयार झाले आहेत. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी पाणी घालून घेतलं आहे आणि तेच पाणी मिक्सरच्या भांड्यातलं इथे घालून घेत आहे. पाणी मिक्स करून घ्यायचं आहे, सर्व एकत्रित करून घ्यायचं आणि 5 मिनटं झाकण लावून परत एकदा भाजी शिजण्यामध्ये ठेवून द्यायची आहे.
5 ते 6 मिनटं झाली आहे, तर झाकण उघडून बघूया. भाजीला तेल छान सुटलं आहे. तर इथे बघू शकता घरभर असं भाजीचा वास छान दरवळत आहे. इतकी दिसायला सुंदर अशी दिसत आहे ना, बघूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. तर मी तुम्हाला यातील शिजलेल्या भाज्या दाखवणार आहे. तर इथे बघू शकता वांगा अगदी मऊसूद असं शिजलं आहे आणि त्यातले मटार, गाजर वगैरे सगळे असे मऊशीत जिन्नस शिजले आहेत. तर इथे आपली भोगीची भाजी रेडी झाली आहे. तर त्यावर आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत आणि गॅस आता बंद करून घेणार आहोत आपण. भोगीच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीही अशा पद्धतीची भोगीची चमचमीत भाजी घरी नक्की ट्राय करून बघा. तर या भाजीवर आपण थोडेसे वरून तीळ घालून घेणार आहोत, म्हणजेच भाजी आपली दिसायला खूप सुंदर अशी दिसते. येणाऱ्या भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणाऱ्या भोगीच्या दिवशी अशा पद्धतीची भाजी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून सपोर्ट करा. इथे मी भाजीची चव तुम्हाला सांगते. भाजी चवीला अप्रतिम अशी लागते आणि ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत किंवा गरम गरम भातासोबतही खाऊ शकता. चवीला एकच नंबर लागणारी भाजी आहे.